नमस्कार, मी ॲडव्होकेट आकाश लवाट. आज या ठिकाणी गेल्या चोवीस तारखेला जे मराठा आंदोलकांनी रास्ता रोको केला होता भातकुडगाव फाटीवर, त्यांच्यावर बेकायदेशीररित्या पोलीस प्रशासनाने दबावतंत्र टाकून गुन्हे दाखल केलेले आहेत. तर मग आमचं असं म्हणणं होतं की त्यांची बाजू अशी आली ऐकण्यात की रीतसर तहसीलला असेल, पोलीस प्रशासनाला असेल, त्यांनी निवेदन दिले होतं का अशा अशा ठिकाणी या या तारखेला आम्ही अ, रस्ता रोको करणार आहोत. तरी त्या देव त्यावर सुद्धा पोलिसांचं काही म्हणणं आलं नाही की तुम्ही बाबा बसू नका, का तुम्हाला परवानगी नाही आहे का असं नाही. त्या ठिकाणी त्यांनी रास्ता रोको सुरू केला. ते रास्ता रोको सुरू झाल्यानंतर फार बऱ्याचशा विलंबाने तिथं पोलीस प्रशासन हजर झालं. पोलीस प्रशासन हजर झालं तरी त्यांचं काही म्हणणं आलं नाही. त्या ठिकाणी त्यांनी बागेची भूमिका घेतली. शांततेत असं कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता ते आंदोलन पार पडलं आणि जे ते आंदोलक त्यांच्या घरी गेले असता नंतर यांनी प्रे मेडिएशन करून म्हणजे फार विचार करून पूर्वक यांनी राजकीय दबावाखाली असं आम्हाला भासतं की यांनी गुन्हे नोंदवले, हे दुसऱ्या दिवशी यांना कळलं. तर आमचं पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणणं होतं की ज्या दिवशी तुम्हाला आम्ही निवेदन दिलं होतं, ज्या मराठा आंदोलकांनी तुम्हाला निवेदन दिलं होतं आंदोलनाचं, त्या दिवशी तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून, प्रतिबंधात्मक म्हणून तुम्ही काय कारवाई केली? तुम्हाला जर आधीच पूर्वी निवेदन भेटलं होतं की असं असं उद्या आंदोलन होणार आहे, तुम्हाला जर राज्य शासनाचा वरून जर दबाव असेल, तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचं जर काही गाईडलाईन्स असतील की असं असं उद्या काही आक्रमक घटना होऊ शकते, तर त्यावर आपण प्रतिबंधात्मक काय कारवाई केली? तर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. या शहरामध्ये अजून एक प्रश्न आहे की अनेक आंदोलनं या इथून मागं हजारो आंदोलन या तालुक्यात झालेली आहेत, यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे नोंदवलेले नाही आहेत. अक्षरशः असेही आंदोलन या तालुक्याने बघितलेले की ज्यांच्यावर गुन्हे झाले आणि गुन्हे असे की चोरीचे आणि माफियाचे गुन्हे झाले, या लोकांनी गुन्हे मागं घ्यावं यासाठी आंदोलनं केलीत, तरी त्यावर कुठल्याही प्रकारचे गुन्हे झालेले नाही. मग एखादा पंच्याहत्तर वर्षापासूनचा उपेक्षित असलेला समाज आपले न्याय हक्कासाठी जर भांडत असेल, शांततेच्या मार्गानं, गांधी मार्गानं, अहिंसा मार्गानं, जो मार्ग भगतसिंगांनी भगतसिंगांनी महात्मा गांधींनी, सुभाषचंद्र बोसनी निवडला, त्याच मार्गाने जर ते एखादं आंदोलन करत असेल, या न्यायपालिके पुढे, या शासनापुढे जर न्याय मिळत नसेल तर आपलं म्हणणं मांडत असेल, त्यांच्यावर हा गुन्हे टाकणं हाही सरळ सरळ दडपशाहीचा प्रकार आहे, हिटलरशाहीचा प्रकार आहे. It is an absolute abuse of power. Protesting is a fundamental right of every civilian. प्रत्येक नागरिकाचा आंदोलन करणं, निषेध करणं, त्याचं म्हणणं मांडणं हा लोकशाहीचा त्याचा मूलभूत अधिकार आहे. आणि it is article nineteen freedom of speech. कॉन्स्टिट्यूशनमध्ये article नाईन्टीनमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य, विचार मांडणे स्वातंत्र्यानुसार त्यांना अधिकार दिलेला आहे. त्यामुळं आम्ही सर्व आमचे मराठा वकील बांधव असतील आणि इतर समाजाचे सुद्धा वकील बांधव असतील, शेवगाव बार काउन्सिलचे सर्व सदस्य असतील, यांनी मराठा समाजाला पाठिंबा दिलेला आहे. कुठल्याही प्रकारची फीज न आकारता विनामोबदला आम्ही मोफत यांचे केस चालवणार आहोत आणि न्यायप्रविष्ट मार्गाने आम्ही यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत.